तिथं एकदम मी निवडणूक लढलो होतो. हा दुष्काळी मतदारसंघ आहे, पण आता आमची एकंदर स्थिती सुधारायला दिसते की आमचे सहकारी विमानाने जातात, ते स्पेशल केली. नाही, दुष्काळ हा मुद्दा नक्की आहे. आम्ही लोकांनी सुद्धा राज्य आणि केंद्र सरकारकडं हा प्रश्न मांडलेला आहे किंवा निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. जेव्हा भावना या निवडणुकीत उतरले तर त्या सगळ्यांचा विचार एकच आहे की देशामध्ये एक एक जागा आपण निवडली आणली पाहिजे आणि एक एक जागा मोदींची कमी केली पाहिजे. तिथं एकदम मी निवडणूक लढलो होतो. हा दुष्काळी मतदारसंघ आहे, पण आता आमची एकंदर स्थिती सुधारायला दिसते की आमचे सहकारी विमानाने जातात, ते स्पेशल केली.
असं वाटतंय.
माहिती नाही, पण मी मराठवाड्यात गेलो होतो, तिथं जाणवलं लोकांच्यात एक राग असा जाणवला आणि जरांगे यांच्याबद्दलची आस्था आहे असं जाणवलं. ते आता मतात किती रूपांतर होईल हे आज मी सांगू शकत नाही.
उद्याच्या प्रचार सभांमध्ये
आम्ही आघाडी म्हणून निवडणूक लढतोय आणि आघाडीच्या नेतृत्वाच्या ज्या बैठका झाल्या त्या सगळ्या बैठकामध्ये विशिष्ट कार्यक्रम आणि एक निश्चित अशा प्रकारचं उद्दिष्ट हे ठेवून निवडणुकीला सामोरं जायचं आणि ते जात असताना सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न करायचे हे सूत्र आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमचा निवडणुकीचा अप्रोच असेल.
लोकांपाशी घेऊन जाणार तुम्ही, म्हणजे काय अजेंडा घेऊन जाणार तुम्ही लोकांना?
लोकांना आम्ही सांगतो आम्ही काय करतो ते. म्हणजे पार्लमेंटमध्ये तुम्ही जे आमचे उमेदवार पाठवून दिले, तुम्ही त्यांचा परफॉर्मन्स बघा, तिथलं रेकॉर्ड बघा. प्रत्येक गोष्टीमध्ये जागृतपणाची भूमिका आणि राज्याची भूमिका, सातारचा प्रतिनिधी सातारचं दुखणं मांडतो पण राज्याचं दुखणं मांडतो. आचारसंहिता आहे, त्यामुळे काही गोष्टीचे निर्णय जाहीर करायला मर्यादा दिसते. आम्हा लोकांना बांधून ठेवा, पण त्या लोकांना दाखवा, जनावरांना चारा द्या, कॅटल कॅम्पची गरज असेल ती द्या, काही भागात पिण्याच्या पाण्याचे प्रश्न त्याची पूर्तता करा. हा आग्रह आम्ही लोकांनी केंद्र सरकार राज्याकडे केलेला आहे आणि जाता येता आम्ही त्याचा पाठपुरावा सुद्धा करतो.
वक्तव्य केलंय त्यांना काय सांगाल?
ठीक आहे ना, त्यांचं वक्तव्य त्यांनी केलं.
बालेकिल्ला राहील का नाही, राहिलाय का नाही?
असं आहे की सातारचे लोक पुरोगामी विचाराला नेहमीच पाठिंबा देतात. मागच्या वेळी सुद्धा जे श्रीनिवास पाटलांचा जो काळ होता, बाय इलेक्शन होतं, तिथं तुम्ही सगळ्यांनी पाहिले सातारच्या जनतेने काय करून दिलं. आणि यावेळेला आणखीन एक गोष्ट अशी आहे की महाविकास आघाडी त्यावेळीची जी निवडणूक झाली त्यावेळेला आघाडी नव्हती, लोकांचा अनेक पक्षांचा पाठिंबा होता. यावेळेला आघाडी आहे आणि आघाडीमध्ये काँग्रेस असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा लेफ्टच्या पार्टीज असतील किंवा शिवसेना असतील, हे सगळे.
सभा झाली किंवा आजी गर्दी बघितली, आपल्या मनात काय भावना आहेत सातारा लोकसभेच्या बाबतीमध्ये?
असं की सातारचं वैशिष्ट्य हे आहे की सातारा नेहमीच पुरोगामी विचाराला पाठिंबा देणारा जिल्हा आहे. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अतिशय मोलाचं योगदान देणारा आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये अनेकांची नावं घेता येतील. यशवंतराव चव्हाण, आनंदराव चव्हाण, यशवंतराव मोहिते अशी कर्तृत्ववान लोकांची एक प्रचंड फळी तिथं होऊन गेली आणि त्यांच्या विचाराचा फायदा अजूनही या जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांच्यावर आहे. आणि त्यामुळे साहजिकच आज देशामध्ये जे घडतंय त्याला पर्याय देण्याच्या दृष्टीनं जे काय आम्हाला लोकांचे india आघाडीच्या मार्फत प्रयत्न सुरू होत आहेत याला प्रतिसाद द्यायला सातारा जिल्हा हा अग्रभागी आहे. आघाडीच्या संबंधी सर्व राज्यात ठिकठिकाणी जिल्ह्याचं काम सुरू झालं, पण सातारा जिल्हा असा आहे की यांनी पहिल्यांदा या जिल्ह्यातल्या सगळ्या पुरोगामी लोकांची आणि NGO जिथं मोठ्या प्रमाणात काम करतात त्या सगळ्यांची बैठक घेऊन एकत्रित काम करण्याची भूमिका ही देणारा सातारा एक नंबरचा जिल्हा आहे. आणि आजची ही निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या संबंधीचा हा कार्यक्रम, याच्यापेक्षा दुसरा काही कार्यक्रम नव्हता, पण याला प्रतिसाद देण्याच्यासाठी, त्याच्यात सहभागी होण्याच्यासाठी हजारोच्या संख्येनं आज लोक उपस्थित या ठिकाणी आले. त्याच्यात अगदी एक गोष्ट स्पष्ट आहे की देशात जे परिवर्तन हवं आहे, india विचारधाराला शक्ती हवी आहे, त्या संबंधीचं पहिलं पाऊल आज साताऱ्यातनं टाकलं असं म्हणलं महाराष्ट्रापुरतंच तर त्यामध्ये अतिशयोक्ती नाही. आणि त्यामुळे साहजिकच आहे, आम्हा लोकांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम सातारकरांनी आज केलं. मी तसं बोललेलो नव्हतो. मी जे बोललो होतो, प्रश्न काय विचारला, प्रश्न तिथं अजित पवारांनी काही भाषण केलं. त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलं की मला निवडून दिलं, मला म्हणजे त्यांना स्वतः निवडून दिलं, ताईंना निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या. आणि देत असताना त्यांनी म्हणजे आणखीन काही वाक्य वापरले.
पवार फॅमिलीचा पवार फॅमिलीचा उल्लेख.
तर त्याच्या संबंधी मी फक्त स्पष्टीकरण केलं, यापेक्षा वेगळं काही मला सांगायचं कारण नव्हतं. आणि महिलांच्या हिताच्या संबंधीचा इश्यू जर असेल तर मला असं वाटतं की या देशात महिलांच्या आरक्षणाचा पहिला निर्णय राज्यातला घेणारा मुख्यमंत्री मी होतो. शासकीय सेवेमध्ये त्यांना एक विशिष्ट आरक्षण द्यायचा निर्णय माझा होता. भारत केंद्र सरकारमध्ये मी संरक्षण मंत्री असताना तिन्ही दलामध्ये मुलींना सहभागी करून घ्यायचा निर्णय माझा होता. त्यामुळे असे अनेक निर्णय आहेत की त्या निर्णयामध्ये महिलांना सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल याची काळजी घेण्याची भूमिका मी घेतली आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्याला सातत्यानं पाठपुरावा त्याचा केला. आणि हे घडल्यामुळं आम्हा लोकांचे या महिलांच्याकडे बघायचा दृष्टिकोन किती समंजसपणाचा आणि पाठपुरावा करण्याचा आहे हे स्पष्ट होतं. त्यामुळं कारण नसताना एखाद्या शब्दावरनं काहीतरी वेगळं वातावरण तयार करायचा प्रयत्न कोणी केला तर तो काही फार दिवस टिकणार नाही.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.